नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या युट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करत आहे. तर शेतकरी मित्र, ह्या वर्षी पाऊस काळ हा एकदम चांगला राहणार आहे, कारण अरबी समुद्र आणि बंगालचा उपसागर या दोन्हीमध्ये पूर्ण असे एका मागून एक असे हवेचे दाब हे तयार होत आहेत आणि पूर्ण त्या कारणामुळं पाऊस हा महाराष्ट्रामध्ये चांगल्या तसेच देशामध्ये देखील चांगल्या प्रकारे होण्याचा अंदाज आहे. तर आपण पुढील 3 दिवस हवामान अंदाज पाहणार आहोत. येत्या 72 तासात म्हणजे 16, 17 आणि 18 तारखेला पाऊस कसा राहणार आहे तसं. तर शेतकरी मित्र, येत्या 72 तासामध्ये मुंबई, पालघर, नाशिक, मालेगाव, नंदुरबार या ठिकाणी एकदम जोरदार ते मुसळधार टाईप पाऊस राहण्याचा अंदाज आहे. तसेच कोल्हापूर, सातारा या ठिकाणी देखील 16 तारखेला एकदम मुसळधार पाऊस राहणार आहे. तसेच पुण्याचा काही भाग या ठिकाणी देखील जोरदार पाऊस आहे आणि संभाजीनगर, पैठण या ठिकाणी देखील एकदम जोरदार पाऊस आहे. तसे पाहिला असता नाशिक, पालघर या ठिकाणी एकदम मुसळधार पाऊस हा पुढील 3 दिवस राहणार आहे. आणि हाच पाऊस शेतकरी मित्र जवळजवळ तसे पाहिला असता विदर्भ साईडला देखील एकदम जोरदार पाऊस राहणार आहे. विदर्भ साईडला खंडवा, अमरावती, अकोला, जळगाव, पुसद या ठिकाणी एकदम जोरदार असा पाऊस राहणार आहे. हा पाऊस शेतकरी मित्र 16 तारखेला जवळजवळ नांदेड, लोणार, संभाजीनगर, बीड, गेवराई, माजलगाव, परळी, अहमदनगर, मालेगाव या ठिकाणी एकदम जोरदार असा पाऊस राहणार. आणि आज पाऊस शेतकरी मित्र 16, 17 तारखेला देखील जवळजवळ तसे पाहिला असता मुंबईचा पूर्ण भाग एकदम जोरदार असा पाऊस राहणार आहे. मुंबई, नाशिक, पुणे या ठिकाणी एकदम जोरदार पाऊस राहणार आहे. आणि मधला पट्टा, नाशिकच्या मधला पट्टा, बारामती, सातारा, सांगली त्या आपले ह्या मधल्या भागामध्ये पाऊस, सांगली या मधल्या भागामध्ये पावसाचं प्रमाण थोडंफार कमी राहणार, पण पाऊस हा चांगल्यापैकी जोरदार राहणार आहे. 17 तारखेला अहमदनगर, बीड, संभाजीनगर, मालेगाव, नंदुरबार, जळगाव, अकोला या ठिकाणी चांगल्या जोरदार पावसाच्या सरी पडणार आहेत. आणि अकोला, अमरावती, लोणार, पुसद, नांदेड, खंडवा, खामगाव या ठिकाणी एकदम जोरदार असा पाऊस 17 तारखेला होणार आहे. तर शेतकरी मित्र, हा पाऊस जवळजवळ हिंगोली, परभणी या ठिकाणी देखील एकदम जोरदार पाऊस आहे. खामगाव, अकोला, करंजा, चिखली, लोणार या ठिकाणी एकदम जोरदार पाऊस हा 17 तारखेला दाखवत आहे. तर 17 तारखेला खामगाव, अकोला आणि अकोटा, चिखली, लोणार या भागामध्ये अति जोरदार पाऊस पडण्याचा अंदाज आहे.
हाच पाऊस शेतकरी मित्र 18 तारखेला पाहिला असता 18 तारखेला खामगाव, चिखली, सिल्लोड या भागामध्ये चांगला पाऊस जोरदार होणार आहे. आणि जळगाव, धुळे, नंदुरबार, शिरपूर या ठिकाणी एकदम जोरदार असा पाऊस आहे. तसेच इकडे पाहिला असता मालेगाव, मनमाड या ठिकाणी देखील एकदम जोरदार पाऊस आहे. तसेच नाशिक येत्या 3 दिवसामध्ये कल्याण, डोंबिवली, पालघर, इगतपुरी, नाशिक तसेच मनमाड, मालेगाव या ठिकाणी एकदम जोरदार पाऊस राहणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, मुंबई, नाशिक, कल्याण, डोंबिवली, पालघर या ठिकाणी 200 ते 150 मिली पावसाचा अंदाज आहे. आणि खपोली या ठिकाणी देखील 150-200 मिली पावसाचा अंदाज आहे येत्या 3 दिवसामध्ये. तर तसे पाहिलं असता नाशिक, मनमाड, मालेगाव या ठिकाणी देखील एकदम जोरदार पाऊस आहे. आणि पुणे, कोल्हापूर, सांगली, सातारा या ठिकाणी एकदम 3 दिवसामध्ये एकदम चांगला जोरदार पाऊस आहे, 100 ते 150 मिलीचा अंदाज. परंतु तसं पाहिलं असता शेतकरी मित्र विदर्भ साईड आणि एका खानदेशाकडे मालेगाव, धुळे, नंदुरबार, जळगाव, सिल्लोड, चाळीसगाव, तसे पाहिलं तर शिरपूर या ठिकाणी एकदम जोरदार असा पाऊस आहे. हा पाऊस पुढील 3 दिवसामध्ये 150 मिली पडण्याचा अंदाज आहे. आणि अमरावती साईडला पाहिला असता अकोला, अमरावती, वाशिम, पुसद, हिंगोली, नांदेड या ठिकाणी 100 ते 110 मिली पाऊस पडण्याचा अंदाज आहे येत्या 3 दिवसामध्ये, म्हणजे येत्या 72 तासात पाऊस पडणार आहे. तसे अमरावतीला देखील एकदम जोरदार पाऊस आहे. पूर्ण विदर्भ साईडला येत्या 3 दिवसात चांगला जोरदार पाऊस पडण्याचा अंदाज आहे. आणि हाच पाऊस इकडे मित्रांनो जवळजवळ पूर्ण राज्यामध्ये हा पाऊस राहणार आहे. येत्या 3 दिवस पूर्ण राज्यात पाऊस राहणार. काही ठिकाणी 50-60 मिली राहणार आहे. बीड, केज, लातूर, परळी या पाहिला पैठण, श्रीरामपूर, अहमदनगर, जामखेड, करमाळा, इंदापूर या ठिकाणी येत्या 3 दिवसामध्ये 50 मिली पाऊस पडण्याचा अंदाज आहे. आणि हाच पाऊस शेतकऱ्यांचा जवळजवळ बार्शी, तुळजापूर, सोलापूर या ठिकाणी 70 ते 100 मिलीच्या आसपास पाऊस पडण्याचा अंदाज आहे. हाच पाऊस एकदम जोरदार पाऊस राहणार आहे. तुळजापूर, सोलापूर, अक्कलकोट, धाराशिव या ठिकाणी एकदम जोरदार येत्या 3 दिवसामध्ये राहणार आहे. येत्या 3 दिवसात म्हणजे हा 72 तासात मुंबई, रत्नागिरी, पालघर या ठिकाणी एकदम मुसळधार पाऊस आहे. आणि हाच पाऊस शेतकरी मित्रांनो जवळजवळ महाराष्ट्रात पूर्ण जिल्ह्यामध्ये 3 दिवस 16, 17 आणि 18 या तीन तारखांना पाऊस हा पूर्ण महाराष्ट्रामध्ये कमी जास्त प्रमाणात राहण्याचा अंदाज आहे. परंतु काही जिल्ह्यात एकदम जोरदार आहे, एकदम वावणी पाऊस आहे, तर काही जिल्ह्यामध्ये सर्वसाधारण पाऊस राहण्याचा अंदाज आहे. तरी पण शेतकरी मित्रांनो, आपला व्हिडिओ हा योग्य जर वाटला तर आपला व्हिडिओ फॉरवर्ड करा प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पोहोचण्यासाठी. आणि आपल्या व्हिडिओ जर नवीन असेल तर आपल्या व्हिडिओला सबस्क्राईब, लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.